आज आपण वाटलेल्या डाळीत भरली मिरची बनवणार आहे. त्यासाठी बघा, एक वाटी मी डाळ दोन तासापूर्वी भिजत घातली होती, त्यातलं पाणी काढून घेतलं, स्वच्छ धुवून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि वाटून घेते. मी पाणी न घालता वाटून घेतले बघा. आता वाटण्यासाठी बघा, दोन पाच चार पाच मि हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक चमचा धने घेतले, जिरं घेतलं आहे, लसूण घेतला, लसणाच्या पाकळ्या सोलल्या नाहीत मी, सालेसकट घेतला आहे आणि थोडं मीठ घेतलं आहे, हळद घेतली. हे मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि वाटून घेते. हे मिरचीच वाटण मी वाटून घेतलं, या बेसनामध्ये काढून घेते आणि मिक्स करून घेते. हे बघा, या मिरच्या घेतल्यात मी. आता यातला म मध्ये चिरा पाडल्या, त्याला एकच चीर पाडली अशी आणि त्यातल्या सर्व बिया काढून घेते मी. या मिरचीमध्ये बघा मी सर्व बेसन भरून घेते हे. आणि बघा असं बाकीच्या पण अशाच मिरच्या भरून घेते असं. पूर्ण गॅस गॅसवर एका भांड्यात पाणी ठेवलं उकळायला, त्यात रिंग टाकली आणि ह्या मिरच्या चाळणीवर ठेवल्यात आणि पंधरा मिनटं स्टीम करून घेते. पंधरा मिनटं झालेत, आता मिरच्या चांगल्या स्टीम झाल्यात. मी गॅस बंद करते आणि खाली काढून घेते, थंड करून घेते. गॅसवर मी पॅन ठेवला, त्यात दोन चमचे तेल घालते. जास्त तेल वापरायचं नाही, दोनच चमचे घातले मी, जवळजवळ दीड चमचा घातले. त्याच्यात थोडी राई घालते, थोडे तीळ घालते, थोडासा हिंग घातला बघा आणि असं मिक्स करून घेतलं. आता यावर ह्या मिरच्या टाकते असं. असं मी मिरच्या तेलात थोड्याशा तेलात टाकून घेतल्यात बघा. शेलो फ्राय करते मी याचे. अशा सगळ्या बाजूनी मिरच्या चांगल्या फ्राय झाल्यात. आता मी गॅस बंद काढते करते आणि काढून घेते. अशा मी वाटलेल्या डाळीच्या भरल्या मिरच्या बनवून घेतल्यात बघा. अगदी कमी तेलात, दोन चमचे तेलात तेल लागतं फक्त याला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.